दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज चांदोरी गाव, तालुका निफाड, जिल्हा Nashik येथे सर्वपक्षीय निषेधाच्या आयोजनामुळे गावात संपूर्ण बंद पाळण्यात आला. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा बंद ठेवण्यात आला होता. गावातील व्यापारी आणि नागरिकांनी एकमताने बंदला पाठिंबा दिला आणि शांततेत निषेध नोंदवला. मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि मुख्य आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी गावकऱ्यांची ठाम मागणी आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येने गावात आणि बीड जिल्ह्यात खळबळ माजली आहे. या निषेधादरम्यान गावकऱ्यांनी एकत्र येऊन संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या हत्येच्या गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळवण्यासाठी आवाज उठवलाय. याबाबत चांदोरीतील गावकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
चांगला प्रतिसाद दिला चांदोरी गावाने आणि ज्यांनी ते कृत्य केलं संतोष देशमुख यांचे, तर त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा मिळावी ही चांदोरी गावचं निवेदन आहे.
आरोपींबद्दल काय बोलाल तुम्ही?
या आरोपी गुन्हेगाराला शिक्षा शिक्षा व्हायलाच पाहिजे. फाशीची झाली तरी चांगलंच होईल, वाईट काहीच होणार नाही.
आता काल परवा जे फोटो व्हायरल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले, इतक्या क्रूरपणे मारलंय, तर आपण कसं बघताय याच्याकडे?
ते आता चांगले नाहीच आहे ना, ते वाईट आहे ना, वाईट करणार काय चांगलं म्हणणार?
कुठंच झालं नाही पाहिजे आणि कोणालाही झालं नाही पाहिजे असं कृत्य
वाईट कृत्य करणाऱ्याला छत्राची माळ घालून मिरवणूक काढली पाहिजे, झालं मिरवणूक काढली पाहिजे.
त्यातला एक आरोपी अजून फरार आहे, सापडला नाही, त्याबद्दल काय बोलाल?
सापडवला पाहिजे ना, शासन काय करतं?
शासनाने सापडावला पाहिजे, त्याला बोलून त्याला एक कठोर शिक्षा झाली पाहिजे.
शासनाने लाखी राज्यात होणार काय अडचण आहे?
आमच्या चांदोरी गावाने एवढी साथ दिली का सगळं सगळं पिस्तू साथ आहे, एवढं आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे आम्हाला.
त्या फोटोमध्ये असं दिसतंय की मारल्यानंतर सुद्धा सेल्फी काढताना किंवा व्हिडिओ काढताना ते आरोपी हसताय किंवा त्या याच्यावरती डेड बॉडीवरती किंवा संतोष देशमुख यांच्या बॉडीवरती ते लघवी करताय, किती संतापजनक वाटतंय.
म्हणजे किती नालायकपणा आहे.
कोणी असेल तरी असं वागू नये.
अहो, त्यांच्या आईना त्यांचा पाटा असाच पुजलेला आहे का तुम्ही हेच कृत्य करा. हा? या नालायकांना ना गाडवावर बसून दिंड काढून यांची फाशी दिली पाहिजे रस्त्यावर, कोर्टात नाही रस्त्यावर दिली पाहिजे.
लोकांच्या हवाली केलं पाहिजे त्यांना.
ते लोकांच्या हवी करावं.
चांदोरीतील बंदला संपूर्ण गावकऱ्यांचा पाठिंबा मिळाला आणि बंद यशस्वी झाला. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी ही गावकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.